समजते की नाही?
लाईट लावतो तो दीदी, लाईट साधनं पुढे मम्मा लावते पण लाईट.
तिकट लागू राहिलं का? झालं का?
आमची रमा दिदी आली आत्याच्या घरी, तिच्या आत्याच्या घरी आली आमची रमा दिदी. येईल अंधारात कंस अंदरची हवा बाहेर जायसाठी. हे सोनबाई एवढं सोन बद बद वाया गमाता कसं पाय बरं.
हा? काय?
तुला काय आलं? आ ऐ आ तुला काय झालं?
असे मास्क तोडून घ्यायला ते चहाचा चटका कसा लावला एक
हो हो सोनबाई, एकदा सरकार आलं तर मी इले
गुलाब घेतलाय
वहिनीले?
सोनबाई. हो बा, मी मजा मजा केलं.
हा.
मग असं लावली इथे पाठीला इथं. हा आणि मग आता हे काय म्हणे, आता म्हणे फक्त तुम्ही तुमच्या लोन पा म्हणे.
आणि असाच चटका लावला पाहिजे.
मी माया लोन पाहिला. अरे बाप,
दाखवलं आता काय?
नाही माग लय दिवस लय दिवस झाले, एक वर्ष झाले त्या.
आता नाही
मग म्या मायाला लावून पाहिलं ना, आता खरंच मत नाही. <laughs> मी मजाक मजाक केली. रमा तिथे काही स्वयंपाक करू देत नाही वाटते.
काय करताय?
घेतात आणि लगेच असा याच्यावर मार पक्षी असे.
माझे लागते का? माझे लागते का?
सनबाई आपण कसं एकमेकाला मारतो सनबाई, कंगवे कंगवे मारता आपण कसं एकमेकाला मारतो कंगवे.
मी सोडून काय मारता. हे घे, चपाती घे, चपाती चपाती चपाती.
सोनूताई जेवण झालं का? हे आमची पण सोनू दिदी आहे. जय भीम जय भीम सोनू दिदी, आमची पण सोनू दिदी आहे.
काय वाटलं काय फोन खेळ आता कमीच झाला.
ते तो बाहेर हवा जाण्यासाठी आहे ना, गरम आहे गरम आहे ना, अशी आ आ अशी खायला करत्या. आ काय खातो मम्मा तू? झालं. जय भीम जय भीम जय भीम सोनताई जय भीम क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. Like done. Gitanjali ताई, गीतांजली ताई झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. हे बघा आमची आमची रमा दिदी कशी खाऊ राहिली बघा.
हे घे हे घे हे घे, अजून घे अजून घे.
अजून घे अजून घे.
गलम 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 गलम.
स्वयंपाक चालू आहे मस्त गरम गरम. आमची रमा दिदी आली तिच्या अक्काच्या घरी, तिच्या आत्याच्या घरी.
दे तुला एवढं लायटर.
पाणी बरं प्यायले.
ये लायटर दे. ते ना हे.
पंख्याचा आवाज असा गरगर गरगर करून राहिला तो.
पाय टाकून देऊ राहिली खाली. ते ते खालचं ना प्लास्टिकचं.
टाकतेच ते आता.
ती आता तो काही दे तिच्या तिथे.
काही भेटली अजून टाकते.
टाकून काय?
हो.
हे घे बघ.
झालं का जेवण गीतांजली ताई? सोनबाई म्हणते आले कशातलं यारोचं डायरेक्ट हे हागलं का सुनबाई?
हे टाकलं झाले ते. हा घे कोणता पण
काय करायचं आहे ते असं?
दाब.
हे मस्त सिस्टम आहे, असं दाबलं की डायरेक्ट पाणी. हा, आणि करंट लागला तर
हा
किती हजाराचं सुनबाई आरो हे?
दहा.
दहा हजार, दहा हजाराचं आहे का?
मी काय म्हटलं यायले फिल्टर घ्या म्हटलं, पाण्याचं टेन्शनच नाही आपल्याला.
कोण दहा हजाराचं नाही, तुले परवडते इकडे, तुम तुमच्या पैसे देत नाही ते.
हा हा
तू थोडं लोणचं घेऊन ते पहिले आपल्याला तिकडे. हा
दोन याच आहे ते, दोन वर्षाची वॉरंटी आहे.
बरं, उद्या डब्या उद्या डब्याचं काय फिल्टर वर्षी वॉरंटी आहे.
हा फिल्टरचे
हे फिल्टर असते ते हे
त्याची काही सहा महिन्यात बदला लागते भाऊसाहेब ते.
मग
डब्याचं काय सोनबाई म्हणत जाऊ द्या वहिनी, दादा आहे ना, आपण दादा हॉटेलमध्ये नेऊन आपल्याला सगळं.
हा सुन पोळ्या घेतो ना.
पोळ्या नाही ते म्हणा हॉटेल, आता दादा आहे तर दादा संग हॉटेलमध्ये पोळ्या नाही ते म्हणत जात, आपण हॉटेलमध्येच जेऊ आता उद्या.
हा, पोळ्या चांगल्या लागत नाहीत ना ते. पोळ्या चांगल्या लागत नाहीत ना.
वय खरं तसं करू नको हे घेऊ.
कुठे आहात ओ दादा? हाय, बोला दादा, बोला दादा. गीतांजली काय चालू आहे राव? विकास दादा आता सध्या
पाणी दे, बाईले पाणी दे ना, बाईले पाणी दे.
विकास दादा तुमचं काय ते कोणाचं नाव आहे? घरात पण ते रमा रमाताई रमा मावशी मावशीच्या
रमाबाई.
पाणी दे दीदीला पाणी दे ना.
घरी आजच आलो होतो. ते धुराला ना रमा मावशीच्या घरी आजच आलो होतो दादा. आता सध्या रमा मावशीच्या घरून आमच्या दिदीच्या घरी आलो आम्ही आम्रपाली नगरात.
वही जसं भात द्या भात
त्या रमा मावशी पोराचं लग्न, पोराचं नाव काय ते पहिले?
विकास विकास
हा, आडनाव काय
काय आ काय
अर्णव काय शिरसा काय काय
ते? रमा मावशी नाही का रमा मावशी?
विकास.
उघडत नाही हा कुकर. धुरा धुरा
हाय, बोला दादा. तुम्ही सांगा गीतांजली ताई कशी आहात तुम्ही? जय भीम, जय भीम. काय खाल्लं आज गीतांजली ताई?
तुला प्लेटीत भात आपण बसतो खायला.
आज आम्ही जेवलो तुरीच्या
प्लेटीत द्या भात.
उघडा हा कुकर बस.
तुरीच्या शेंगाची भाजी. तुरीच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी खाल्ली बघा आम्ही आज. लाईक डन दा, धन्यवाद. हो का तनुताई? जय भीम तनुताई. हे आमची दिदी सोनू दिदी, हे आपली आता आम्ही माझ्या दिदीच्या घरी आलो.
तुम्ही पाव कमी करा.
ही माझी मम्मी. तू खाऊ का? तू खाऊ का? तू
हा ये
ते तिच्या हातात नाही खात, गरम आहे ना.
झालं ना उद्या तर ये ना बा.
ये ना मम्मा. आमची रमा दिदी आली तिच्या आत्याच्या घरी तनुताई.
स्वयंपाक चालू आहे. तुमची वहिनी स्वयंपाक करत आहे. काही दिसत नाही दादा बरोबर. माधुरी ताई जय भीम. ताई माधुरी ताई जय भीम.
गम गम गला.
गलम गलम दिसत नाही काय व्यवस्थित ताई? बरं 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 दिसत नाही काय? मी स्टँड लावतो मग. स्टँड लावलं की एका जागी राहणार. सोनबाई वा, स्टँड मोडलो हे.
मोडलं काय?
हो हे पाय काय माहित कोण मोडलं.
पाहू दे. कोण मोडलं? नाही का? असं बसायला लागते बायच्यात.
मला बी नाही मामा, मला बी नाही माहित.
असं नको म्हणू रे बापा, आम्हाला लेकरं घेशील ना तू.
हा
ए भोसला नको जा, हे लेकरं लय बेकारात बरं जा.
मामा, मला नाही माहित. मामा, मला मी काय नाही केलं, मी होतो मी नाही आता जवळ.
नाही का?
हे होती, हे आलती बुवा, हे आलती.
सरक मग सरक सरक बाजूला.
नाही दुकानात.
हा हा त्याच्या समोर नको जाऊ. त्याच्या समोर नको जाऊ, आता समोर जाशील काय तू? अरे समोर नको जाऊन त्याच्या लाईव्ह बंद पडते ना. सोनबाई अरे भला सोनबाई तिकडे. आम्ही आमच्या दिदी घरी आलो शेगावला. माझी छोटी दिदी राहते शेगावला. ताईला जय भीम सांगितलं दादा, काही दिसत नाही बरोबर दादा. ओके ओके जय भीम सांगितलं ताई. म्हणजे सहपरिवार फिरत आहे काय? सगळ्यांना जय भीम. हो हो सहपरिवार काल काही दिसत नाही आहे दादा. माधुरी ताई दिसलं का आता? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे दिसत नाही बघा ते. नेटवर्क प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम म्हणजे सहपरिवार फिरत आहे काय? नाही नाही, आपली रमा दिदी, मी आणि तुमची वहिनी गेला पुढे. इकडे होणार आहे आपली रमा दिदी. हो दिसते दादा, दिसते का आता? बरं बरं स्टँडवर लावला मोबाईल. आपली रमा दिदी, मी आणि तुमची वहिनी. काल प्रगती ताईच्या घरी गेलो होतो अकोल्याला. ताई शेगावला जाते ना तनुताई शेगावला, गजानन महाराज शेगाव. हे आमच्या ताईचं घर आहे, नवीनच बांधलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर Babasaheb Ambedkar.
दादा तिथे नेटवर्क बरोबर नसते. अरे दादा ताई कुठे राहते? हो दिसते दादा.
आजी उठा जेवा.
तिकडे जीव घाल ना सोनबाई, सोनबाई तिकडे जीव घाल ना तिकडे.
आजी
हो दिसते दादा. अरे दादा ताई कुठे राहते? दादा तिकडे नेटवर्क बरोबर नसते. शेगाव म्हणजे तेच ना शिर्डी जवळचं? नाही नाही ते शेगाव नाही ताई, तनुताई ते शेगाव नाही. शेगाव गजानन महाराज शेगाव अकोल्याजवळचं दिसत आहे. हे आपली रमा दिदी बघ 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 बघ. दीदी दीदी हा दीदी या पिलो इकडे बाय. आ
होय बाई.
शे शेगाव म्हणजे आपली गजानन महाराज शेगाव, गजानन महाराज शेगाव.
गजानन महाराज.
त्याला म्हटलं इकडे नको मोबाईल जवळ. हे बघ आपली रमा दिदी. दीदी उभी राहिली उभी राहिली. आ आ आ आ आ.
त्या फोटोची काय करा ना असं वर. असं वर. हा, असं वर असं फोटोचे स्टँड.
द्या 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 द्या. विकास दादा, चंदूदादा गायकांबे, झालं का जेवण वगैरे? हो हो जेवण झालं चंदूभाऊ. तुमचं जेवण झालं का चंदूभाऊ? लाईक डन दादा दिसत आहे.
चला टेन्शन
आ आमची दीदी जरा चालणं चालणं शिकू राहिली जरा जरा आता.
चला टेन टेन चला टेन.
चला या.
आधी मग हो त्याच्यात.
दीदी चाले, दीदी चालिये. बघा आमची दीदी कशी चालणं शिकू राहिली आता, चालणं जरा जरा चालू राहिली बघा. आ आ सर्दी पण तिकडे करतो.
दुखू राहिला.
अरे वा. चंदूभाऊ छाया ताईला फोन करून सांगा बरं. महामानवाला पुत्र गौतमाला जावे शरण शुद्धोधनाच्या. दादा आ दादा जेवणार बाबू? जेवण
हा ना मम्मी, हे बी आम्हाला भात.
भात बी आणणार का मम्मी? दादा
आई खाते का ती?
शेगाव म्हणजे तेच ना, पाच शिडी दिसत आहे. लाईक डन, धन्यवाद. संतोष विठ्ठल खिल्लारे. अरे अरे अरे
जेवण करा ना बिट्टू. यश, सोनबाई, हे पा जेवण करून नाही राहिले.
तिथे ता- ताटामध्ये
बॉटल पडेल ना ताटात त्या आवाजीच्या.
काय करू राहिलं कोण?
बॉटल वर फेकू राहिले, भाजीत पडेल हे खोबरे.
कोण हे कोणाचं आहे?
यश, यश.
यांचं आहे का?
संतोष विठ्ठल खिल्लारे.
आबा अजून घ्यायचा भाजी.
काय
काय भाजी? आ फिक्की जाय टाकली म्हणजे फिक्की फिक्की जाय टाकली ना. तिखट थोडी आहे ते. काला मोडा. मी पहिले फिक्की जाय ठेवली आणि फिक्की भाजी केली मी ते तिखट नाही केली.
झालं का जेवण वगैरे? लाईक डन, धन्यवाद. चंदूदादा जय भीम. पळा पळा पुढे आम्हाला सोडून. कस काय काय चंदू दादा? नाही हो बाबा, तुम्हाला सोडून
बाबा बाबा.
चालते मस्त.
हा. हं?
पंखा बंद करा तो.
हा फॅन.
बघा आमची रमा दिदी कशी अं, पळून राहिली बघा इकडे तिकडे. माधुरीताई बाय, चला बाय. आवाड मोहोड, अवधूत मोहोड. जय भीम, जय भीम. नमोदय तेलगोटे साहेब, कसे आहात तुम्ही? अं, जेवण झाले का? कुठून आहात? अमरावती. अं, मोहोड साहेब, आम्ही अमरावतीवरून नाही, अकोल्यामधून आहोत. आता सध्या आहे आमच्या बहिणीच्या घरी शेगावला. हा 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 हा. आता सध्या आम्ही आमच्या बहिणीच्या घरी शेगावला, गजानन महाराज शेगाव. मी जातो दादा, जेवण करतो मी, बाय. ओके ओके दादा. आता सध्या त्या अं, रमा रमा मावशीच्या घरी आलो होतो आम्ही चाय घ्यायला. विकादा धन्यवाद. अरे धन्यवाद धन्यवाद. तनुताईने कॅडबरी पाठवली दीदीसाठी. गीतांजली ताई धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट.
आजी शेंगा घ्या जराशा भाजीच्या.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. चल दादा बाय, गुड नाईट. जय भीम, जय भीम, जय भीम तनुताई, जय भीम.
काला मोडा मोडा काला.
फोन लावून द्या ना. धन्यवाद गीतांजली ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. कशी करते पाय कशी माझं. चले चले दीदी माझ्याकडे.
जेवत नाही.
<laughs>
अरे दस ना.
गीतांजली अल्लाह.
जेवला तुला बा.
ड्रेस काढला. पागल.
आजी दिले का? हा, दिलाय दिलाय दिलाय. आजी, आजी, ते खास खाता का ते? आबाजी काय? अरे मग आवाज पोट दुखू राहिलं.
आपण
नाही मला पाहिजे जा.
आ आ आ अरे रे रे रे. तो ओळून नाही मम्मा, तोडलं होतं लेकरेने.
जेवत नाही काय?
तू तर माझ्या घरी जेवली नाही वाटते ना? मी जेवलो बा, पण मला भूक लागली ते. मारू का तुला? मारू का? मारू का? आ
पोळी खाणार आजी? हा.
ते गाणं म्हणा दागिने आणि कधी ना भरला गळा.
कोणतं? दागिन्याने कधी ना भरला गळा, दागिन्याने कधी ना भरला गळा, रमाई लाविते नेमाने.
आली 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 आली, थांब. पोळी असती माझी इकडे बाय.
अरे रे रे. कुंकुमाचा टिळा दागिन्याने कधी ना भर.
माझ्या ताटावर फेकू आला रो, माझ्या ताटावर फेकू आला.
काय?
मिरची बिट्टून काढली शी आणि अशी टाकली शी, त्या याच्या ताटात उडली.
Lucy ma'am, thank you so much Lucy ma'am.
मग ताटावर फेकून आला तो मा ताटावर.
असं म्हणते.
यश म्हणतात.
यश म्हणते की बिट्टू म्हणते?
बिट्टू म्हणतात, बिट्टून मी अशी मिरची टाकली त्याच्या, मग त्या याच्या ताटात गेली. यश म्हणतात माझ्या ताटात फेकून आला तो, ते लढू राहिलं बिट्टू.
<laughs> आता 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 Lucy ma'am, thank you so much Lucy ma'am. Good morning Lucy ma'am.
छान आहे म्हणतो, मस्त, छान छान. असं काय, असं छान आहे, छान.
दागिन्या नेटवर्क जरा कमी जास्त कमी.
कुठे डोळे वासून पाहिले की पोरगी नाही राहिली, हेच करते. पाहू दे बरं इकडं काय बरोबर तुला पाहू दे बरं असं.
चले ये मम्मा ये.
हा वा हो वा चाल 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 चाल
जाय मम्मीकडे. हा मम्मीकडे जाय, मम्मीकडे जा.
चाल ये चाल चाल चला.
हा
आ.
याच्यावर जाता जाता हे काढल्याशी राहत नाही त्याला. हाय का
चाल चाल मी चालली.
हात का म्हणते ते पाहिजे पाहिजे.
हं?
हा चल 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 दीदी चल. की बाई कस काय ते माझी
लागत नाही काय?
केस गेलेले होते का मायाचे?
काय डबल आहे काय
मग काय तर मग किती दाट आहे.
दाट आले कसं काय काय लावलं होतं?
मग काय लावलं? दवाखाना नाही केला?
कोणतं दवाखाना गेला?
दवाखाना केसायचा
माय दा माय दवाखाना येईल माय केस दात काय
तुमचे होतात ना.
कोणता दवाखाना गेला
काय माहित कोणा दवाखान्यात गेला काय.
ते माहित नाही.
मी सांगतो ते आणा ना तुम्ही, ते आणत नाही तुम्ही.
कोणतं?
काय
टिटोमेक तेल.
नाही दुसरं आहे.
कोणतं तेल आहे?
नाही सांगत नाही, आणत नाही तुम्हाला रिकामं सांग.
हं? काय तर आशिष
ती न्यूज नव्हती ना, ती न्यूज चालू नव्हती काय, हे गहून हे खाल्ल्यानं ते खाल्ल्यानं केस जातात.
आशिष झाड. हा हा
ते तापीच्यानं गेली होती माहिती,
हो का?
डोक्यात ताप गेली होती तो.
कॅन्सर होता म्हणे कॅन्सर.
कोणाला मग आईले कॅन्सर असेल मग बिनडोक लोक आहेत ते.
केसायचं केसायचं. <laughs>
त्याचं का तुम्हाला तर माहित आहे, सुधार लोक आहेत का ते.
शी.
सांगतो ना सोनू माईला तुम्हाला.
मजा केली.
नाही मजाक नाही.
हे बाय पाय पुढे पाय पाय ते वर. आ.
कशी येते मग अशी पोरगी? कशी जा मम्मी मम्मी जवळ जा, मम्मी जवळ जा, मम्मी जवळ जा, मम्मी जवळ जा, तुझ्या मम्मी जवळ, माझं नको, जा तुझ्या मम्मी जवळ जा पहिले लवकर.
काल ते पोरगी नव्हती का बाई?
हा हा.
सोनी.
हा हा.
तिची तेवढ्याले सर.
हो बा, कशी झाली पण ती पोरगी?
अशी लोड झाली.
हा.
लोड झाली. घरी होती न ती.
घरी म्हणजे कुठे?
तिचा नवरा तिकडे मुंबईला ड्युटीला गेला होता, ही घरी होती सासू सासरे जवळ.
कोणतं गाव तरी माहित नाही कोणतं तो.
काय माहित कोणतं गाव आहे ते.
खामगाव जवळ आहे.
दोन तीन गावाचे नाव सांगा.
बोताळा, बाटागाव, पैसे
हम्म. हम्म.
अत्रस फेरीत पाहिजे आता काय.
पाणी सोडून बाई, पाणी नाही काय मग?
पाणी दे ना पण बाई.
गेला का नाही? गेली इकडे.
मा बाबूले पाणी दे ना मा.
चला चला. नाही, देतो ना, देतो ना.
मा बाबूले पाणी दे ना मम्मा.
ते भरून नाही शकत हे गळा. खाली आहे ना खाली.
आ गया गया.
इकडून गेले पाणी आलं माझं म्हणजे पाणी
पाणी दे ना पाणी.
धक्का लावून म्हणजे तू यायला पाहिजे पाणी जेवढं काय भरून.